नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित थोडक्यात माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. जर का तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हप्ते आले नसेल तर तुम्हाला eKYC करायची अजून असे काही बंधनकारक नाही आहे. कारण की आपण तुम्ही eKYC करणार आणि तेव्हाच तुम्हाला पैसे मिळणार असे या ठिकाणी बंधनकारक नसून तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे या ठिकाणी बिना eKYC सुद्धा येणार आहे. कारण की KYC करण्याची मुदत ही 2 महिने दिलेली असून तुम्हाला 2 महिन्याच्या आत eKYC करणे गरजेचे आहे. आणि जेव्हा 2 महिने पूर्ण झाल्यावर जर का तुम्ही KYC केलं नसेल तर तुमचे लाडक्या बहीण योजनेचे पैसे येणे बंद होणार आहेत. कारण की तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि त्या 2 महिन्याच्या कालावधी तुम्हाला या ठिकाणी eKYC करणे बंधनकारक आहे. या ठिकाणी साईटच्या कमतरतेमुळे eKYC करणे होत नसून जर का तुम्हाला eKYC कशी करायची असेल तर याचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ क्लिक करून वॉच करून पाहू शकता. आणि ही eKYC तुम्हाला जर का करायची असेल तर तुम्ही रात्री सायंकाळी सकाळी 4 वाजता तुम्ही करू शकता किंवा रात्रीसुद्धा या ठिकाणी KYC तुम्ही करू शकता. कारण की तुम्ही जर का दिवसा ही KYC करायला गेला तर या ठिकाणी साईडवर एरर येत आहेत. एरर याच्यासाठी येत आहे की या साईडवर खूप ट्रॅफिक येत आहे की सर्वच जण eKYC करत असल्याकारणाने तुम्हाला या ठिकाणी रात्रीचे जागून किंवा सकाळी सकाळीसुद्धा या ठिकाणी तुम्ही KYC करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि KYC कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथून तुम्ही जाऊन क्लिक करून eKYC कशी करावी हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मी ज्या सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला eKYC शिवाय येणार नाही असे काही नसून तसा अजूनपर्यंत त्यांनी GR काढलेला नाही आहे. तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे हे बिना eKYC सुद्धा येणार आहेत, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. कारण की तसे GRमध्ये सांगितलेलं नसून बिना KYC तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे येतील, परंतु ते पैसे कधी येणार आहेत याचा अजूनपर्यंत GR निघालेला नाही. जेव्हा याचा GR निघेल तेव्हा त्या GR निघाल्याच्या 4-5 दिवस किंवा 8 दिवसाच्या आतमध्येच पैसे जमा होत असतात. परंतु अजूनपर्यंत GR निघाला नसून लगेच आता या हप्त्यामध्ये GR येण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा GR येणार आहे त्याचा व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध राहणार आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि हो, व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.